नमस्कार मित्रांनो, मी राहुल, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण पोहोचलो आहे उपवनला. तर हा मेन एंट्रन्स आहे, बघू शकतात. ते शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, बघू शकतात.
तो हमारा एक एनिमल वेलफेयर ऑर्गेनाइजेशन है, तो हम जो भी मर्चेंडाइज सेल करें, जो भी प्रोसीड्स आएंगे वो सारे हमारे रेस्क्यूड बेबीज के लिए.
हां हां बघू शकता मित्रांनो, हे टी शर्ट्स आहेत. कोणतेही टी शर्ट घ्या, साडेचारशे रुपये. चेक तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. ते आलात तर नक्की या स्टॉल्सला व्हिजिट करा. कानातले कसे आहेत?
हे सिक्स फिफ्टी आहे आणि फाय फिफ्टी, थ्री फिफ्टी.
सिक्स फिफ्टी. ओके.
सुपाऱ्या केलेल्या आहेत अं, आणि सप्तपदीच्याही ऑर्डर्स आम्ही घेतो. हे सगळं अ, शुभ शुभचिन्ह आहेत. हे संक्रांतीच्या निम- मुहूर्ताने आम्ही सुगड तयार केलेला आहे.
प्राईज आहे?
ट्वेंटी फाय रुपीजला ईच फ्रेम आहे.
ओके, एक frame twenty five rupees.
Twenty five rupees.
Okay, तुम्ही बघू शकता मित्रांनो. थ्री फिफ्टी स्टॉल्स लागले तर तुम्ही लालबागला जाण्यापेक्षा ठाण्यातल्या ठाण्यात तुम्ही हे मसाले घेऊ शकता.
वा वा वा, येत आहे ना?
ओके,
ऐसे जो वाटर लगाने से ऐसे बाल होएगा, ऐसा बाल घना ग्रोथ होएगा.
सिक्स हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे. ओके.
वही अच्छा है.
ताई?
काजू
तीनशे, साडेतीनशे, चारशे.
ओके.
पाव किलो.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत उपवनला. उपवनला संस्कृती आर्ट फेस्टिवल सुरू झाला आहे. हा बेसिकली जानेवारी महिन्यात असतो, तर शुक्रवारीपासून ते सोमवारपर्यंत आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला subscribe करा आणि तुम्ही ही व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि ह्या व्हिडिओ आवडल्यास चॅनलला like करा, share करा आणि subscribe करा मित्रांनो. आपण डायरेक्ट आता उपवनला भेटू. बाय. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे शिवाईला. तर हा शिवाई जंक्शन आहे आणि इकडून सरळ जाणार आहेत आपण आता उपवनला. आता आपल्यासोबत उपेंद्र गोसावी या यूट्यूब चॅनलचे संचालक माननीय श्री उपेंद्र गोसावी.
C E O S E O.
In the yeah.
आता आपण पोहोचलो आहे उपवनला. तर हा मेन एंट्रन्स आहे, बघू शकतात. तर असल्यामुळे खूप गर्दी आहे, बघू शकतात तुम्ही, खूप लोक आले आहेत. तर हा मेन एंट्रन्स आहे. इथे मस्त अशी रोषणाई केली आहे, सुंदर अशी रोषणाई. तर ह्या वर्षी मस्तच डेकोरेशन्स केले आहे, बघू शकतो मित्रांनो. आणि हे मित्र आपले मित्र भेटले, रोहित शिर्के. काय बोलतो, कसं आहेस? तर मित्रांनो इथे असे मस्त छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, बघू शकता. तर मित्रांनो इकडून आता स्टार्टिंग झाली आहे स्टॉल्सची. आपण बघूया एकेका स्टॉल्सला आता व्हिजिट करू आणि इकडे चेक करूया काय काय आहे. तर इकडे आता ह्या स्टॉल्सला व्हिजिट करूया. एक असे हा हॅलो
तो हमारा एक एनिमल वेलफेयर ऑर्गेनाइजेशन है, तो हम जो भी मर्चेंडाइज सेल करें, जो भी प्रोसीड्स आएंगे वो सारे हमारे रेस्क्यूड बेबीज के लिए, जो भी उनका ट्रीटमेंट होता है, उनका केयर होता है हमारे शेल्टर पे जो कासर वडवली में है.
हाँ हाँ ओके
तो हम डॉग्स, कैट्स, हमारे पास अभी दो डोंकीज है और गोट भी है उधर.
ओके हाँ ओके
तो हम सभी रस्तों के जानवरों का इलाज करवाते हैं और उनको ठीक करने की कोशिश करते हैं.
ओके ओके. तो उसके लिए यहाँ से जो आएगा तो वो वहाँ पे ओके
वो उन बेबीज के लिए जाएगा और सारा जो भी ट्रीटमेंट होता है ना, हर एक चीज़ कॉस्ट करता है. तो वो कॉस्ट कवर करने के लिए हम डोनेशंस और ऐसे मर्चेंडाइज सेल करके हम लोग कोशिश करते हैं जितना कवर कर सके और जितना एनिमल्स को हेल्प कर पा पाएगा.
हाँ ओके Okay, nice. इकडे मस्त असे टी शर्ट्स लागले. मित्र कसे आहेत टी शर्ट्स? साडेचारशे. कुठलेही घ्या साडेचारशे. ओके, इकडे मस्त असे कोट्स आहेत. ओके, बघू शकता मित्रांनो हे टी शर्ट्स आहेत. कोणतेही टी शर्ट घ्या साडेचारशे रुपये. चेक करू शकता. यांचं कलेक्शन मस्त आहे, मला ते आवडलं मित्रांनो. तर इकडे ब्रह्मी, इकडे मस्त असे डिझाईन्स आहेत, एक एक चेक करू. काका हे कसे आहेत?
सहाशे रुपये.
सातशे रुपये. सातशे. ओके, हे तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. इथे आला तर नक्की या स्टॉल्सला व्हिजिट करा. यांच्या स्टॉलचं नाव आहे ब्रह्मी. इकडे मस्त असे हे आहेत, तुम्ही लावू शकता वॉल्सला. हे कानातले कसे आहेत?
हे डिफरन्स आहे. हे सिक्स फिफ्टी आहे, हा हे फाय फिफ्टी, हे थ्री फिफ्टी, हे थ्री फिफ्टी.
सिक्स फिफ्टी. ओके थ्री ओके मस्त.
सॉरी, ह्याचं मला माहिती नाही, मॅडमला विचार.
आणि हे कसे आहेत?
हे फिफ्टी रुपीज दोन दोनचा सेट.
फिफ्टी रुपीजला दोनचा सेट आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मस्त असे आहेत इकडे.
आणि ह्या हे कसे आहेत? Eight fifty. Okay.
Basically रुखवत, अ, जे महाराष्ट्रीयन वेडिंगमध्ये जे रुखवत असतं अ, ते मी इथे प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला आहे.
हो
आम्ही अ, अ, अंतर कस्टमाइज अंतरपाट करतो, ज्याच्यामध्ये न- नवरा बायकोची नावं असतात, त्यांची वेडिंग डेट असते. अ, त्या हल्ली ट्रेंड चालू आहे खणाच्या फ्रेम्सचा, त्याही आम्ही करून देतो.
हो
डेकोरेटेड कोकोनट असतात. हे अगोदर करून ठेवता येत नाही, कारण आपल्याला नारळामध्ये पाणी लागतं, म्हणून आम्ही त्या त्या वेळेनुसार करतो.
हो
अ, औक्षण सुपाऱ्या केलेल्या आहेत अ, आणि सप्तपदीच्याही ऑर्डर्स आम्ही घेतो. अ, हे सगळं अ, शुभ शुभचिन्ह आहेत. हे संक्रांतीच्या निमि- मुहूर्ताने आम्ही सुगड तयार केलेला आहे.
आहे त्यांचे मी रेप्लिकाज घेतलेले आहेत इथे. म्हणजे वॉटर कलर्स आहेत, ज्या स्पॉट्समध्ये आम्ही वॉटर कलर्स करतो ना, ते सर्व पेंटिंग्स आहेत आणि त्या पेंटिंग्सच्या रेप्लिकाज मी ठेवल्या आहेत की सर्वसाधारण माणसांना खूप कमी किमतीमध्ये हे उपलब्ध होतील, कारण की इच्छा सगळ्यांची असते पेंटिंग्स ठेवण्याची, पण ॲक्च्युअल पेंटिंगची कॉस्ट कधी कधी परवडत नाही, म्हणून आम्ही अशा रेप्लिकाज ठेवलेल्या आहेत.
हो हो. हे कसे आहेत प्राईस? काय प्राईस आहे?
ट्वेंटी फाय रुपीजला इच फ्रेम आहे.
ओके, एक फ्रेम ट्वेंटी फाय rupees.
हां, ट्वेंटी फाय रुपीजला
Okay, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आणि पाच घेतल्या तर हंड्रेड रुपीजला आहे.
ओके, तर इकडे आला तर तुम्ही या स्टॉलला नक्की व्हिजिट करा, रती क्राफ्ट म्हणून.
वगैरे मध्ये ते गरम
अगे या कशा?
हा, या तीनशे रुपये.
तीनशे रुपये. आणि हे सगळं तुम्ही हँड प्रिंट्स आहेत?
हो हो, संपूर्ण हे हो, संपूर्ण हे इकडचं मी केलेलं.
ओके, तुम्ही करता? ओके ओके. काय स्टार्टिंग आहे इथे स्टॉल्सवर नक्की हँड पेंटिंगची काय स्टार्टिंग?
नाही, प्रत्येकाचं वेगवेगळी रेंज.
तरी पण मिनिमम कितीपासून स्टार्ट हा?
मिनिमम तुम्ही म्हणालात तर पंधरा रुपयापासून पण स्टार्ट आहे आणि तीन हजार रुपयापर्यंत.
ओके ओके, हे पंधरा रुपयापासून आहे.
Real
okay, आणि हे कसे?
हे आठशे रुपये, नऊशे.
अडीचशे.
आणि हे सर्व फ्लॉवरची काम आहेत ना ती वगैरे, ते युनिक आहे, ते दुसरीकडे कुठे नाही.
हा, Okay, canvas painting.
So मी एक इलस्ट्रेटर आहे आणि हे सगळे माझे इलस्ट्रेशन प्रोजेक्ट्स आहेत. अं, हा the great Marathas करून आहे.
ओके, हां,
हे इंडियन एस्थेटिक वुमन्सशी इन्स्पायर्ड होऊन तिचे सगळे फीचर्स आहेत. हे काही स्टिकर्स आहेत, झिन्स आहेत, काही टी शर्ट्स आहेत. सो मी as a full time illustrator work करतो आणि उपवन आर्ट फेस्टमध्ये सध्या माझं
ओके. काय प्राइस आहे यांची?
हे पोस्टर्स फाय हंड्रेड रुपीजचे आहेत.
Five hundred rupees.
हे फोर हंड्रेडचे आहेत.
Okay, four hundred आहे.
हे पोस्टकार्ड्स वन फिफ्टी इच आणि स्टिकर्स हंड्रेड.
हां, ओके ओके
हे पण हंड्रेड आणि हे पण फाय हंड्रेड. You open.
बघू शकता मित्रांनो, मेड बाय सेनपाई,
साताऱ्यातलं.
सातारा क्ले आर्ट. तर मित्रांनो, इकडे मस्त अशी मातीची भांडी लावली आहेत, बघू शकतात. काय प्राइस आहे दादा?
दोनशे.
दोनशेला. तर इथे दोनशे पासून स्टार्टिंग आहे, बघू शकतात.
याला म्हणतात
होलिस्टिक फेस घेऊन असं चित्र काढतो. बघितलं का? कळलं तुला? कळलं ती कशी दिसते आणि कसं काढतो ते आवडलं?
Three fifty rupees for colour person and two fifty rupees for black and white per person. बघू शकता मित्रांनो. काय स्टार्टिंग रेंज पासून आहे तुमची?
स्टार्टिंग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत आपल्याकडे, जसे तुम्हाला पाहिजे तुमच्या चवीनुसार पण आम्ही बनवून देतो.
ओके ओके तुमचं कुठे स्टॉल, दुकान कुठे आहे की इकडेच?
आमचं लालबागमध्ये दुकान आहे, स्वतःचा आमचा डंक, आम्ही स्वतः कुटून आणि भाजून देतो मसाले. आज तुम्ही आलात तर उपवन फेस्टिवलमध्ये सी पंधरा सी पंधरामध्ये आमचं जी डब्ल्यू खामकर मसाले म्हणून शॉप आहे.
ओके, तर मित्रांनो, तुम्ही इकडे येऊन नक्की व्हिजिट करा खामकर मसाले यांच्या मसाल्यांसाठी. अ, इकडे यांचं लालबागला स्वतःचा डंका आहे आणि तुम्ही इकडे स्टॉल्स लागले तर तुम्ही लालबागला जाण्यापेक्षा ठाण्यातल्या ठाण्यात तुम्ही हे मसाले घेऊ शकतात मित्रांनो. तर इकडे ऑफर पण आहे, बाय वनला गेट टेन पर्सेंट फ्री आहे, बाय टूला twenty percent, buy three and above घेतला तर थर्टी पर्सेंट रुपये फ्री आहे. कसे ते मुखवास?
कौन सा बॉस?
कौन सा भी टू फिफ्टी पाव, कौन सा भी ले लो टू फिफ्टी पाव.
टू फिफ्टी पाव.
कसे आहेत प्रोडक्ट?
सगळे वेगवेगळे बघ.
काय रेंज आहे सांग जरा.
हे बाराशे पन्नास.
बाराशे. काय म्हणजे थोडं?
हे मसाजर आहेत सगळे, हेल्थ आयटम आहेत सगळे.
ओके, काय प्राइस आहे याची?
हे बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास.
हे मसाजर आहेत हो, त्या ऑल बॉडीसाठी.
वा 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 वा, येत आहे ना?
हम्म.
चार तास चालतो.
ओके,
आणि वॉरंटी काय आहे?
तर इथे आलात तर नक्की व्हिजिट करा या स्टॉलला. मित्रांनो, इकडे असे वुडन टॉईस आहेत, बघू शकतो आपण. कसे आहेत काका हे टॉईस?
किचन ऐंशीला आहे.
ओके.
हे सहाशे, साडेचारशे, साडेपाचशे, दीडशे, तीनशे, दोनशे.
ओके,
वाले सा किती आहे वाले? तीनशे. तीनशे आहे.
तीनशे.
नया बाल आएगा, ग्रोथ होगा. हम साउथ कर्नाटक हक्की पिक्की कम्युनिटी का आदिवासी लोग है. जो तेल मंगाने के लिए जो आपको जो मंगाना है, number double nine double zero double five four eight nine zero, ये नंबर पे कॉल करो. ओरिजिनल हक्की पिक्की का आदिवासी वाला तेल मिलेगा. ऐसे जो वाटर लगाने से ऐसे बाल होएगा, ऐसा बाल घना ग्रोथ होएगा. Thank you.
क्या प्राइस है इसका?
ये अपना कोरियर रेट है पंद्रह सौ का है.
पंद्रह सौ.
कोरियर में कैश ऑन डिलीवरी मिलेगा पंद्रह सौ का है.
ओके, पंद्रह सौ में cash on delivery, all India.
All India कहीं भी रहने दो, आपका एड्रेस व्हाट्सअप करो, कैश ऑन डिलीवरी में आपका घर पे मिलेगा.
ओके,
देखिए इसका वीडियो निकालो सर अच्छा से. जी जी. देखो ये ऐसा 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 बड़े बड़े यूट्यूबर लोग हमारे गांव में आता है.
क्या स्टार्टिंग प्राइस है? कोई भी ले लो, बारह सौ रुपया. बाराशे रुपये, कुठलेही घ्या. हां,
महाबळेश्वर
ठीक आहे, ठीक आहे, टेस्ट करून बघा. ज्वारी आहे, रोस्टेड, ऑइल फ्री, तेल नाही आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी सगळं रोस्टेड आहे.
कितीला आहे?
याला एवढी काय घाई लागली पुढे पुढे जातो.
किती रुपये ताई ते? किती रुपये? हा,
हे शंभरला एक, एकशे पन्नासला दोन,
एकशे पन्नासला दोन.
एकशे वीसला एक, दोन घेतलं तर दोनशेला एक. हे नाचणीच आहे.
हा घे, खातच तर घे.
पन्नास रुपयाला ठीक होते.
काय स्टार्टिंग प्राइस आहे?
स्टार्टिंग प्राइस सिक्स्टी पासून आपल्याकडे.
सिक्स्टी पासून आहेत.
Six hundred bags, nine ninety नाईनचे.
ह्या ट्रिपल नाईन बॅग सगळ्या.
ट्रिपल नाईन आहे, सिक्स हंड्रेडचे आहे.
ओके. आणि ह्या इकडे लावल्यात त्या?
या सिक्स हंड्रेड पासून स्टार्ट होत.
सिक्स हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे. Okay, factory set. तर कसे आहेत टी शर्ट स्टार्टिंग? साडेतीनशे छोट्यांसाठी आणि मोठ्यांचे फाय हंड्रेड. ओके.
ते भिजायला बरोबर नाही वाटत रे.
कसे आहेत खरवस? एकशे पन्नासला पाव किलो. छोटा ऐंशी रुपये आणि दीडशे रुपयाला पाव किलो. ठीक आहे. कसे आहेत कंदी पेढे?
सर, वेगवेगळी व्हरायटी आहेत.
कशा, कितीला आहे?
किती किती दिवस राहील बाहेर? पंधरा दिवस मॅडम. बाहेर हा हा दोनशे वाला आहे सर.
ओके.
हा बघा.
हे दोनशे वाला कुठला होता मग?
हा हा
हा, याच्यापेक्षा हा चांगला आहे.
हा गुळाचा आहे सर. हा पण चांगला आहे. हा कुंदा आहे, हा कंदी पेढा.
इकडे काय स्टार्टिंग आहे ताई?
कशाची? हे सगळं अँटी टार्निश कलेक्शन आहे. Start from one fifty rupees.
Okay.
पाण्यामध्ये कलर फेड नाही होत त्याचा.
ओके.
सगळे पिंटरेस्टचे ट्रेंडिंग डिझाईन.
हो.
हे सगळे कोरियन डिझाईन, पिंटरेस्टचे ट्रेंड. Fifty rupees extra.
किती रुपये काकी Kokan सरबत? वीस रुपये. ओके. आणि हे तिळाचे लाडू? शंभर रुपये. नारळाची वडी शंभर रुपये. खाण्यासाठी एम एस लंच सुद्धा करण्यासाठी तुम्ही बघू शकतात. इकडे असे हॉटेल्स हे मराठवाडा स्पेशल. इकडे भाव लिहिले, तांदळाची खिचडी टोमॅटो चटणी पन्नास रुपये, बेसन पिठलं आणि दोन चपाती शंभर रुपये, बेसन भजे पन्नास रुपये. बघू शकतात मित्रांनो.
ताई, थाली कशी आहे? हे कसे आहे? हां, फोर हंड्रेड. आणि ही थाली फाय हंड्रेड. ओके. हे सगळे असं ख- जेवणासाठी आहेत. इकडे आता जाऊया malvani चिकन वडे, malvani किचन्समध्ये बघूया काय काय. कशी आहे ताई?
काजू
तीनशे, साडेतीनशे, चारशे.
ओके, पाव किलो.
पाव किलो. ऑर्गॅनिक आहेत आणि आमच्या फार्म मध्ये ठेवले आहेत.
ओके. आणि हे तिळाचे लाडू?
पाव किलो शंभर.
शंभर,
सोलकढी आहे.
ओके
सोलकढी थर्टी फाय.
ओके.
Thirty five. दोन सेवन्टी. सोलकढी.
कोंबडी वडे कसे काकी? हा,
Two seventy five, two seventy five.
Three seventy five. Okay. पापड भाई शंभर रुपये. Dabeli thirty rupees. Noodles noodles okay. अरे hundred rupees. Gravy Manchurian hundred rupees. तर इकडे असे फोटोशूट्स करायला आहेत, फोटोग्राफी करायला आहे एकेका ठिकाणी.
जी आधी मजा होती ना ती नाही राहिली आता मित्रांनो मित्रांनो मित्रांनो. जो पहिले ते तो मधला स्क्वेअर का आला?
तो तिकडे पुढे. तर इकडे असे फोटोज काढायला आहे,
अरे पुढे कुठे पाठी राहिला तो.
बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तर बेसिकली हा फेस्टिवल होता रिलेटेड आर्टच्या रिलेटेड आहे. जर तुम्हाला आर्ट खूप आवडत असेल विकत तर तुम-, तुम्ही इकडे येऊन बघा. मीन्स वेगवेगळे हँड पेंटिंग्स आहेत, खूप काही काय आहे, ते तुम्ही इकडे येऊन चेक करू शकता मित्रांनो. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि इकडे असं हे चालू होतं, कथकचं डान्स विकत होते. आणि मित्रांनो, उद्या संजू राठोड येणार आहे. आज अभिजित भट्टाचार्याचा इव्हेंट होता. बघू शकता तुम्ही गर्दी. आणि मित्रांनो, जर तुम्ही उपवन फेस्टिवलला येणार असेल तर माझं एकच सजेशन आहे की तुम्ही स्वतःचं व्हेकल न घेता पब्लिक व्हेकलने ट्रॅव्हल करा, कारण इकडे खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्हाला ती व्हेकल्स पार्क करायला जागा नाही भेटणार. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही पब्लिक व्हेकल्स प्रिफर करा. फॉर एक्झाम्पल टी एम टीची बस झाली, अजून शेअरिंग ऑटो झाल्या. तुम्ही ठाणा स्टेशनपासून तुम्हाला दोन्ही भेटू शकतात. शेअरिंग ऑटो नुसती वीस रुपयाला आहे आणि टी एम टीची बस आपली सर्वसामान्यपणे पर पंधरा रुपयाला आहे आणि जर तुम्ही लेडीज असाल तर तुम्हाला ती हाफ प्राईजमध्ये.
फुकट फुकट आहे, फुकट आहे, फुकट आहे. ते बेल्ट होते ना हाफ टाइम.
तर तुम्ही बघू शकता हे असं ट्रॅफिक जाम होतं. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलंय की पब्लिक व्हेकलनीच या, कारण हे बघा अशा इकडे गाड्या पार्क केलेल्या असतात, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला like करा, share करा आणि subscribe करा. तोपर्यंत भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, बाय.